Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Monsoon. Monsoon चा मराठीत अर्थ दक्षिण आशियातील पावसाळ्याचा मोसम, हिंदी महासागरावरील मोसमी वारे, मान्सून, मान्सूनचे पाऊस, मोसमी, मोसमी पाऊस, वर्षा ऋतू किंवा वर्षा ऋतूतील पर्जन्य होत आहे. Monsoonला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Travelling is much more difficult during the monsoon. दुसरा वाक्य आहे, I like to eat kanda bhaji during monsoon. तिसरा वाक्य आहे, The monsoon rain started early this year. चौथा वाक्य आहे, How long does the monsoon season last?
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.